जय Malhar, हर हर महादेव. मी सदानंद पवार आणि माझ्याबरोबर ते स्वप्नील भोंडवे. आम्ही दोघंजणं Malhar वारी करणार आहोत, खंडोबाची वारी करणार आहोत. खालच्या डिस्क्रिप्शनमुळे तुम्हाला लक्षात आलंच असेल की खंडोबाची वारी करतो आहे आम्ही. आता ही खंडोबाची वारी म्हणजे काय, तर जसे आपले महादेवांचे 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्या 12 ज्योतिर्लिंगांचं सगळ्यांना माहिती आहे. पण तसेच खंडोबाचे 12 मंदिर आहेत आणि ती मंदिरं महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र या 3 राज्यामध्ये आहेत. तर बऱ्याच लोकांनी या मंदिराबद्दल ऐकलं असेल किंवा बऱ्याच लोकांना माहिती नसेल आणि ज्यांना माहिती आहे त्यांना तिथे कसं जायचं हे माहीत नसेल. तर आता आम्ही जी रोड ट्रिप करणार आहोत, बाय रोड सगळीकडे जाणार आहोत आणि ह्या रोड ट्रिपकरता आम्हाला आमच्या इथे मार्गदर्शन करणारे आमचे मित्र विशाल भोंडवे यांनी आम्हाला उत्तमरित्या मार्गदर्शन केलं, कारण ते मागच्या महिन्यामध्येच ते 12 मल्हार करून आलेले आहेत आणि त्यांनी माहिती सांगितल्यानंतर आणि ते सगळी मंदिराची ते ऐकल्यानंतर मग आमची इच्छा झाली की चला आपण पण जाऊया. आणि बाय रोड आम्ही अशा बऱ्याच ट्रिप केलेल्या आहेत, पण हा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे होऊ शकतं आमच्याकडे बऱ्याच काही चुका होतील, पण एक तुमचा मित्र म्हणून, एक तुमचा मुलगा म्हणून, एक तुमचा भाऊ समजून एक आम्हाला थोडंसं ॲडजस्ट करा. आणि आता आम्ही जे बाय रोड करणार आहोत, मी वर्किंग प्रोफेशन मध्ये आहे आणि त्यामुळे मला तेवढी सुट्टी मिळालेली नाही आहे. तर 9 दिवसाच्या सुट्टीमध्ये मला हे 12 मंदिरं कवर करायची आहेत. तर त्यामुळे मला माहीत नाही की कुठे इंटरनेटची काय स्पीड भेटेल किंवा काय कशी स्थिती असेल, त्यामुळे आमच्याकडनं व्हिडिओ अपलोड होण्याकरता थोडासा उशीर होण्याची शक्यता असेल. तर ते व्हिडिओज जे आम्ही अपलोड करू ते तुमच्यापर्यंत केव्हा पोहोचेल, ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबाल त्यावेळेस तुम्हाला आम्ही जेव्हा व्हिडिओ अपलोड करू त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन येईल आणि त्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ मिस होणार नाहीत. तर तुम्ही सगळ्यांनी नक्कीच तुम्हाला आवडेल, यात काय वादच नाही. तुम्ही सगळ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. या ट्रिपमागे आमचं अजून 2 कारणं आहेत. म्हणजे कारणं म्हणण्यापेक्षा एक आम्ही ठरवलं होतं की एक उद्देशाने ही ट्रिप चालू करायची. तर पहिलं कारण म्हणजे की लोकांनी रोज मंदिरामध्ये यायचं. मंदिरामध्ये का यायचं? तर काही जण म्हणतील बाबा आम्ही घरी देवपूजा करतो, देवपूजा सगळेच जण घरी करतात, मग मंदिरामध्ये का जायचं? तर ह्यामध्ये 2 गोष्टी आहेत. मेन म्हणजे घरची जी आपण पूजा करतो ती एक मानस पूजा असते. ते जे आपल्या देवाऱ्यातले टाक म्हणा, मूर्ती म्हणा, ज्या फोटो म्हणा जे असतात त्यांना प्राणप्रतिष्ठा केलेली नसते आणि मंदिरामध्ये आपण जातो तिथल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली असते, तिथे एक वेगळी ऊर्जा असते. आणि जेव्हा लोक त्या ठिकाणी जातील, त्या मूर्तीचे दर्शन करतील, पूजा अर्चा करतील, त्यावेळेस लोकांना तिथली ऊर्जा वाढलेली जाणवेल, त्यांना एक मनशांतीचा अनुभव येईल. आणि एक 7 दिवस तुम्ही करून बघा, रोज मंदिरांमध्ये जाऊन बघा, तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आता दुसरा प्रश्न पडतो की बाबा मी मंदिरात कुठल्या जायचं, तर तुमचं कनेक्ट कुठल्या मंदिराशी होतं आहे ते जर फाइंड आउट करायचं असेल तर तुमच्या एरियामधले जेवढी मंदिरं आहेत तुम्ही त्या प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन या. समजा तुमच्या एरियामध्ये एक 5 मंदिर असतील, त्या 5 मंदिरापैकी तुम्हाला एक मंदिर असं सापडेल की जिथे गेल्यानंतर तुम्हाला एक वेगळी अनुभूती येते, एक शांती वाटते, एक आनंद वाटतो. मग असं तुम्हाला जर मंदिर भेटल्यानंतर मग तिथली जी देवता असेल, देवी असेल, त्याची तुम्ही उपासना चालू करा. त्यातून तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचं मनशांती आणि एक वेगळे अनुभव येतील, पॉझिटिव्ह वाईब्स येतील आणि बरेच काही फायदे आहेत ते तुम्हाला स्वतःहून गेल्यानंतर हळूहळू अनुभवायला मिळतील. तर हा एक आमचा उद्दिष्ट आहे. आणि दुसरं उद्दिष्ट आहे ते म्हणजे अग्निहोत्र. अग्निहोत्र म्हणजे प्रत्येकाने यज्ञधर्म करावा आणि का करावा, वेदांमध्ये आपल्याला ते ऑलरेडी इन्स्ट्रक्शन दिलेलं की प्रत्येकाने यज्ञ करावा. तर अग्निहोत्र हा जो यज्ञ आहे ह्याचा विधी अतिशय सोपा आहे. त्याची इत्यंभूत माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊच. पण इथे सांगण्यासारखे म्हणजे की अग्निहोत्र केल्यामुळे तुमच्या घरामध्ये मनशांती, आजूबाजूचा परिसरामधलं वातावरण एक पॉझिटिव्ह निर्माण होते. आणि कोविडसारखे जे परिस्थिती होती त्या विषाणूंच्या वेळेस पण बऱ्याच लोकांना असा अनुभव आला की जे जे अग्निहोत्र करत होते त्या लोकांना त्याचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणामध्ये जाणवला. आणि अग्निहोत्राचं दुसरं म्हणजे महत्त्वाचं कारण म्हणजे की याने एक मनशांती मिळते. तुम्हाला ध्यानधारणा जर तुम्ही करत असाल किंवा कुठली उपासना करत असाल तर ती उपासना करण्याकरता जे ध्यान करण्याकरता जी एकाग्रता लागते ती एकाग्रता हळूहळू ह्या माध्यमातून तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकते. तर ह्या दोन गोष्टींचा आमचा मेसेज लोकांपर्यंत पोचावा या माध्यमातून आम्ही हे व्हिडिओ बनवतो आहोत. तर आम्ही आमच्या प्रवासाची जी सुरुवात आहे ती रावेत पिंपरी चिंचवड इथून सुरुवात करणार आहोत. आणि त्यातपूर्वी आम्ही आमच्या इथलं रावेत गावामध्ये काळभैरवाचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये दर अष्टमीला काळभैरवाचं यज्ञ असतो, त्याची पूजा अर्चा असते आणि रोज सकाळी पहाटे 5 वाजता अभिषेक असतो. तर रावेत गावचे जे काही मान्यवर लोक आहेत ते रोज मंदिरामध्ये येतात आणि काळभैरवाचं जे पूजा अर्चा केली जाते. तर त्या ते एवढं अप्रतिम होतं की आम्हाला मोहच आवरला नाही की हे या व्हिडिओमध्ये टाकावं. तुम्हाला एक आमच्या रावेत गावामधलं जे काळभैरवाचं मंदिर आहे त्याची पूजा अर्चा कशी केली जाते ते तुम्हाला दाखवावं की किती मनोभावे सगळे लोक करतात आणि केवढं भारी वाटतं ते. म्हणजे त्याला म्हणजे मला आता शब्दामध्ये सांगता येणार नाही आहे आणि आयुष्यात पहिल्यांदा कॅमेरा फेस करतो आहे, त्यामुळे थोडंसं <laughs> समजून घ्या. आणि काय सिरियस मोडमध्ये प्रत्येक गोष्टी सांगता येत नाही, त्यामुळे आमच्याकडनं हसी मजाकमध्ये काही गोष्टी जर येत असतील तर एक आपलं म्हणून ॲडजस्ट करा. धन्यवाद.
पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव हर हर. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव हर हर. गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. सर्वकर्मे गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायण सुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे शक्तिंबिके गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव हर ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव हर ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव हर ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव हर ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव हर ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव पार्वती पते हर हर महादेव हर ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके गौरी नारायण नमस्ते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमस्ते.
ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः शिवाय शंभो शंकर हर हर महादेव, पार्वती पते हर हर महादेव हर हर. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके गौरी नारायण नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायण नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये.
सदानंदाचा काळभैरीचा योगेश्वरी मातेचा उदे उदे, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे.
चांगले उदय उदय
बोल भवानी माता की. पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सदानंदाचा.
रामकृष्ण हरी.